शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द.
जिद्द भारत माता की, भारत माता की.
मी नांदेड जिल्ह्यातील एक शेतकरी आहे आणि मी अल्पदु अल्पभूधारक शेतकरी आहे. माझी एक एकर जमीन आहे, ती संपूर्ण या शक्तीपीठ महामार्गात जात आहे. मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. मला, माझ्या आईवडिलाला, सगळ्यांना आत्महत्या केल्याशिवाय मला पर्याय नाही. एक जिद्द, एक जिद्द.
आमची मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, आम्हाला दीड हजार रुपये लाडकी बहीण म्हणून नको आहे, फक्त आमच्या शेती वाचवा, त्याच्यावरच आमचं सगळं उदरनिर्वाह आहे. आमची मुलं बाळं त्याच्यावरच जगतात, ते केलं आम्ही करायचं काय? त्यामुळं मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे, दीड हजार आमचे बंद करा, पण आमची शेती वाचवा.
येणार घर दार रानात वाटत येणार हे असं आम्ही राहिलेलं ही सर्व आमचं जाणार आहे श शक्तीपीठ रस्त्याकडं. ते आम्हाला शक्तीपीठ रस्ता नको आहे. आमच्या मुलाबाळासनी नोकऱ्या नाही.
सगळी जाते इकडं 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 अशी सगळी जाते.
आमच्या आईवडिलांनी आम्हाला देताना एक एकर रान असलं तर आम्ही आम्हाला दिलं का तर त्या रानातली भाजी खुडून जर आणली ती माझी लेक जगल ह्या आशाने दिलेलं आहे.
इकडं कसं करणार आणि तिकडं कसं?
ती जर आता हिने काढून घेऊन रस्ता जर काढत असेल तर आम्ही जगायचं कशावर?
रस्त्याची गरज नाही
आम्हाला रस्त्याची कुणालाही गरज नाही.
आणि पंधराशे रुपयाची सुद्धा गरज नाही.
लाडक्या भावाला जी बहीण दिल्या आणि त्या बहिणीला रान बघून दिल्या, ती रान काढून घेऊन रस्ता जर भाव काढत असेल तर त्या भावानं बहिणीचं सरळ तर करायला नाही, एक वाट तर लावायची.
रस्त्याची गरज नाही.
मी बाधित शेतकरी. या महामार्ग अ, शक- शक्तीपीठ रद्द होण्यासाठी आम्ही इथं आले, आज मुंबईत आलेलो आहे. सरकारनं जर न्याय नाही दिला तर पुढच्या वेळी आम्ही आमची जनावरं, जे आमचे ट्रॅक्टर असतील ते शेतकरी, बाधित शेतकऱ्यांची सगळीजण आम्ही त्या कले प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसवरती ज्या त्या जिल्ह्यानं जायचं. आम्ही कोल्हापूर जिल्हा आमचा, आम्ही त्यात माघारी पडणार नाही. त्यासाठी माझं मी पन्नास ज- जनावरांची व्यवस्था करणार मी स्वतःहून आहे. कडबा कुठे लागते, किती किलो लागते ते पण मला माहिती आहे. जनावरं आमची सुज्ञ आहेत आणि जनावरं माणसावर प्रेम करतात, मालकाला धनी म्हणून सोडत नाहीत. त्यामुळे ती जनावरं घेऊन गेल्यावर त्यांचं काय हाल होतात हे कलेक्टरना किंवा सगळ्यांनाच कळेल, राजकर्त्यांनी सुद्धा कळेल शेतकऱ्याची काय ताकद होते. आणि यातूनच आम्ही शक्तीपीठ महामार्ग रद्द करणार हे फायनल आहे, निश्चित आहे.
प्रश्न आहे. त्यांच्या त्यांच्या ड्रीमसाठी लाखो शेतकऱ्यांचं स्वप्न, त्यांच्या मुलाबाळांचं स्वप्न चक्काचूर या महामार्गाच्या माध्यमातून होणार आहे. आणि त्यांचं ज्यांचं आयुष्य राहिलंय, ज्या शेतकऱ्यांचं त्याच्यावर आयुष्य अवलंबून आहे, ते हे मुख्यमंत्री ते शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालेले आहे या शक्तीपीठाच्या माध्यमातून.
शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द.
शक्तीपीठ महामार्ग रद्द.